नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील तसेच देशातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गतच्या येणाऱ्या पुढील हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज त्यांच्यासाठी आता समोर आली. कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आता इथे जारी करण्यात आलेलं आहे शेतकरी बांधवांनो. तर याच पार्श्वभूमीच्या माध्यमातून राज्यातील तसेच देशातील जेवढे पण शेतकरी बांधवांनी एकंदरीत प्रतीक्षा होती ती म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या पुढील 20व्या हप्त्यासंदर्भातील ती आता त्यांची संपलेली आहे. कारण की विचार केला असता तर मागील हप्ता भेटून जवळपास 3 महिन्यापेक्षा पण अधिकचा कालावधी ते आता उलटून गेलेला आहे शेतकरी. कारण की 24 ते 25 फेब्रुवारी दरम्यान जे की पी एम किसान योजनेअंतर्गतच्या जे की 19व्या हप्त्याचं वितरण जे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून बिहारमधील एका कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं होतं. विचार केला असता तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आता मे देखील इथे संपलेला आहे. आता इथे जून लागलेला आहे शेतकरी म्हणून. तर राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी. नेमकंच शेतकरी आता लेटेस्टमध्येच एक अपडेट समोर आलं म्हटलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वतः शेतकरी बांधवांसाठी ही पॉझिटिव्ह न्यूज त्यांच्यासाठी द्यावी अशी मी माहिती समजली शेतकरी म्हणून. तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. कारण की आता डायरेक्टली तुम्हाला पी एम किसानचा हप्ता इथे भेटणार नाही. याच्यातून बरेच काही शेतकरी बांधव अपात्र होणार आहे आणि काही पात्र देखील होणार आहे. ज्यांचे नवीन रजिस्ट्रेशन झाले ते पात्र करणार आहे, परंतु जे जुने रेग्युलर शेतकरी त्यांना देखील याच्यातून आता अपात्र व्हावं लागणार आहे काही कारणामुळे. नेमकं काय ती सर्व काही माहिती आहे, नेमकं काय प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर नक्कीच चॅनल देखील सबस्क्राईब करा. येत्या काळातील पण असलेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी. विचार केला असता शेतकरी आता जे की पी एम किसान योजनेचे आतापर्यंतचे 19 हप्ते सुरळीतपणे शेतकरी बांधवांना भेटून गेले. त्याच्यामध्ये बरेच काही शेतकरी पात्र होते, काही अपात्र होते. आता जे नवीन त्यांचे रजिस्ट्रेशन झाले होते ते की 2024-25मध्ये, परंतु तरी देखील ते पात्र नव्हते. आता ते देखील शेतकरी याच्यात पात्र असणार आहे. जवळपास 1 लाखाहून अधिक शेतकरी याच्यात आता पात्र करण्यात येणार आहे असा नवीन डाट्याच्या नियमानुसार तुम्हाला नवीन डाट्याच्या जे माहितीनुसार तुम्हाला ही माहिती मी सांगू लागलो आहे. कारण की शेतकरी विचार केला असता तर 92,60,000 पहिले शेतकरी पात्र होते, त्याच्यामध्ये विचार केला असता तर आता परत 1 लाख शेतकरी जवळपास 93,60,000पेक्षा पण जास्तीचा पुढे आकडा हा नवीन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून एकंदरीत राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांचा जाणार आहे. शेतकरी तरी एक खूप आनंदाची गुड न्यूज नवीन रजिस्ट्रेशनच्या शेतकऱ्यांसंदर्भात आहे. आता विचार केला असता शेतकऱ्यांना जी नवीन माहिती अपडेट याच्या माध्यमातून करण्यात आली, तसं तर वारंवार आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, परंतु आता बरेच काही शेतकरी बांधव म्हणतील की नाही आम्हाला तर पहिले रेग्युलर भेटते तर हा देखील रेग्युलर भेटणार तर नाही. ही तुमचा गैरसमज असू शकतो, तुमचा संभ्रम असू शकतो. कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक ही योजना कंपल्सरी इथे करण्यात आलेली आहे शेतकरी. अर्थातच जे की तुम्हाला मी वारंवार मागील बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की आता तुमच्याकडे एक आयडेंटिटी कार्ड हवं आहे, तुम्ही शेतकरी असल्याचा एक दाखला किंवा तुमचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजेच की अर्थातच जे फार्मर युनिक ID card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. आणि असून गरजेचं नाही बलकी तुमचं त्याच्यावरती रजिस्ट्रेशनवर तुमचं नाव देखील तिथं असायला हवं आहे. ते स्टेटस तुमचं तिथे ॲक्टिव्ह पाहिजे शेतकरी, राईटची ब्लूटिक तिथं असायला पाहिजे.
तरच तुम्हाला जे की पी एम किसान योजना पुढील 20वा हप्ता भेटणार आहे. आता याच्यासाठी काय करायचे काय नाही ते सर्व काही आपण बरेच व्हिडिओ मागील काही काळामध्ये बनवलेले आहे, तरी देखील ज्या शेतकऱ्यांना माहिती नसेल त्यांना एकंदरीत सांगू शकतो की सर्वतः तुम्ही CSC centre visit करा, तिथे तुमचं जे की ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून तुमचं सर्वतः पहिलं रजिस्ट्रेशन करा, कारण की ॲग्रीस्टॅकवरती पण तुमची आता जी योजना लागू केलेली आहे केंद्र शासनाच्या माध्यमातून त्याच्यावरती तुमचं नोंदणीकरण तुमचं जे की सर्व काही अकाउंट तिथे अवेलेबल असायलाच पाहिजे. तुमचं रजिस्ट्रेशन जर कधी ते अवेलेबल दाखवत नसेल तरी देखील तुम्हाला पी एम किसानच्या पुढील हप्त्याचा लाभ तिथे भेटणार नाही. तर पहिले तर सर्वतः तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर काही बँक पासबुक वगैरे जे डॉक्युमेंट्स महत्त्वाचे असतात, तुमचे आयडेंटिटी कार्ड वगैरे इतर सर्व काही ते घेऊन जे की CSC centre visit करा, तुमचं ॲग्रीस्टॅकवरती सर्वतः तुमचं नोंदणीकरण तिथे करून घ्या. त्याच्यानंतर बादमध्ये जे की शेतकरी बनवून त्याच्यावरती नोंदणीकरण झाल्याच्यानंतर तुमचं farmer unique ID card generate करण्यासाठी अप्लाय करा आणि काही दिवसातच तुमचं farmer unique ID card generate होऊन ते की तुमच्या हातात येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला येणारे पुढील हप्ते सुरळीत भेटणार आहे. आता ही जी मेन माहिती आणि वारंवार जे परत काही माहिती आपण या हप्त्यांच्या किंवा योजनांसंदर्भात सांगत असतो, जसं की नमो शेतकरी देखील याच्यात सहभागी असतो, परंतु नमो शेतकरीचं अपडेट अद्याप उपलब्ध नाही, ते पुढील व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. परंतु पी एम किसानचे जे अपडेट आहे तुम्हाला सांगू शकतो की तुमचे तीन महत्त्वाचे जे स्टेटस असतात, तर शेतकरी आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि eKYC हे तिन्ही स्टेटस तुमचे तिथे ॲक्टिव्ह असायला पाहिजे. बऱ्याच काही शेतकरी आधार अपडेटमुळे किंवा काही तर कारणामुळे जे की आधार सीडिंग बँकेचे संलग्न नसते, कारण की काय होतं की योजनेचे पैसे थेट जे की DBT direct beneficiary transfer थेट हस्तांतरित लाभ याच्या माध्यमातून येत असतात, त्याच्यामुळे हे तिन्ही स्टेटस ॲक्टिव्ह असायलाच पाहिजेत, नसता तुम्हाला ते भेटणार नाही. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या बँकेचे जे अकाउंट लिंक असतं आधारच्या माध्यमातून ते अनलिंक होतं, ते देखील तिथे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर हे सर्व काही तुम्ही CSC centre visit करून ते सर्व काही तुम्ही करू शकता. आता जे मेन टॉपिक मेन मुद्दा आहे शेतकऱ्यांना तो म्हणजे हप्ता कधी भेटणार काय भेटणार, तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं बिहार येथील भागलपूर येथे जे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून 19 हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आलं होतं. त्याच्या बाद विचार केला असता तर आता 3 महिन्यापेक्षा पण अधिकचा कालावधी ते उलटून गेलेला आहे. तर नक्कीच 5 जून 2025 पासून ते जे की जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच की 15 जूनपर्यंत शेतकरी पहिल्या किंवा दुसऱ्या विकेंडमध्ये जे की तुम्हाला हा हप्त्याचं वितरण होऊन जाईल अशी माहिती आता जे की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलेली आहे आणि तीच तुम्हाला मी सांगण्याचं काम केलेलं आहे. आणि जे केंद्र शासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे ज्या मेन संकेतस्थळाच्या माध्यमातून ही माहिती भेटली त्याच्या आधारे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही माहिती सांगितली. तर नक्कीच 15 जूनपर्यंत ते तुम्हाला ह्या हप्त्याचं वितरण होईल अशी तरी माहिती आता सध्या उपलब्ध आहे. परंतु जे महत्त्वाचे काही तुम्हाला कामे सांगण्याचे किंवा काही अपडेट सांगितलं शेतकऱ्यांनो तर नक्कीच करून घ्या ॲग्रीस्टॅकवर तुमचं नोंदणीकरण आणि जे की फार्मर युनिक ID generate करा, कारण की हप्ता तर कधी पण भेटून जाईल, परंतु हे तुमचं सर्व काही ॲक्टिव्हिटीज नसेल, तुमच्याकडे सर्व काही क्लिअर तुमचं नसेल तर नक्कीच तुम्हाला हप्त्याचा देखील लाभ भेटणार नाही. तर नक्कीच हे सर्व काही करून घ्या. आशा आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच लाईक करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तर नक्कीच इथे सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.